इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथे शकील अन्सारी हा इसम अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती खंडणी विरोधी पथकाचे भगवान जाधव आणि चारुदत्त निकम यांना मिळाली. त्यानुसार पथकानं घटनास्थळी सापळा रचून शकील अन्सारी याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौतीस हजार रुपये किमतीचा गांजा मिळून आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी दिली आहे.
आज अ, आमचे खंडणी विरोधी पथकाचे अंमलदार भगवान जाधव आणि अं आणि अंकित अ, निकम या दोघांना एक अ, गुप्त बातमी मिळाली होती की अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक इसम येत आहे आणि तो इंदिरानगर परिसरात येत आहे. तर त्या बाबतीत त्यांनी मला सूचना दिल्यानंतर मी वरिष्ठांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आदेशान्वये सर्व टीमला सूचना केल्या आणि एक सापळा कारवाई करायचे ठरवलं. सापळा कारवाईमध्ये आम्हाला शकील आरिफ अन्सारी, रहमतनगर, हा अशोका मेडिकल हॉस्पिटल आहे, त्या आजच्या अपोजिट साईडला इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकच्या इथे अ, एक त्याच्या कब्जात बाळगलेले एक सतराशे ग्रॅम, एक किलो सातशे ग्रॅम अ, सुका गांजा, तयार गांजा मिळून आला. पंचांसमक्ष आम्ही ती कारवाई केली.
या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.